तुम्हाला जर ही भाजी कारल्याची दिसत असली ना तरी कारल्याचीच आहे बरं का, पण अजिबात कडू लागत नाही. तर सांगायचा उद्देश हा की ही भाजी कारल्याचीच आहे पण अजिबात कडू होत नाही. एखाद्याला जर डोळे बंद करून जरी ही भाजी खायला दिली ना तरी त्याला कळणार पण नाही, कारण केलीच आपण अशी जबरदस्त चवीची. कारलं कडू होऊ नये म्हणून आपण थोडी वेगळी पद्धत वापरली आहे. मुख्य म्हणजे रोजच्या मसाल्यात ही भाजी तयार होते. रेसिपी सोपी आहे. चला तर मग करूया मसाला कारली. तर इथे मी तीन ते चार जणांसाठी परफेक्ट असं भाजीचं प्रमाण तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी इथे मी पाव किलो कारली घेतली आहे. कारली घेताना दोन प्रकारांमध्ये कारली असतात. एक एकदम छोटी साईज असते व दुसरी एक मध्यम साईजचं कारलं असतं. तर मी मध्यम साईजचंच कारलं घेतलं आहे. त्यामध्ये एकदम कवळी कवळी कारली आपल्याला घ्यायची आहेत, कारण कवळ्या कारल्यांमध्ये कडूपणा हा थोडा कमी असतो. आता सुरीच्या मदतीने आपल्याला कारल्याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत आणि बटाट्याचं साल काढण्यासाठी जे पिलर असतं त्याच्या मदतीने आपल्याला कारल्याच्या आतमधल्या बिया पोखरून काढायच्या आहेत. अगदी सहज या बिया निघल्या जातात. तुम्ही चमच्याच्या सहाय्याने सुद्धा या बिया काढू शकता. अशाच पद्धतीने चमच्याच्या मागच्या साईडनी या बिया काढून घ्यायच्या आणि जर तुम्हाला या बिया नसतील काढायच्या तरीसुद्धा चालेल. आता इथे मी बिया काढून झाल्यानंतर या कारल्याचे आपल्याला चार भाग करून घ्यायचे. म्हणजेच आपल्याला यामध्ये मसाला भरायची गरज नाही. जरी तयार वाटणामध्ये हे कारलं मिक्स केलं तरी मसाला हा कारल्यामध्ये मुरला जातो आणि संपूर्ण कारल्याला मसाला लागला जातो. अशा पद्धतीने मी इथे सगळ्या कारल्यांचे चार भाग करून घेतले ते. जर तुम्हाला अजून बारीक फोडी हव्या असतील तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोट्या किंवा मोठ्या फोडी ठेवू शकता. आता कारल्यातील कडूपणा कमी करायचा आहे, त्यासाठी मी इथे मोठ्या बाउलमध्ये एक तांब्या पाणी घेतले, त्यामध्येच एक चमचा मीठ आणि कापलेली सर्व कारली त्यामध्ये टाकायची आणि एक वीस ते पंचवीस मिनिट ही कारली आपल्याला त्याच पाण्यात भिजत ठेवायची, म्हणजे कारल्यातील कडूपणा हा पाण्यात उतरतो. तोपर्यंत भाजीसाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया. कढईमध्ये एक चमचा तेल गरम करून घेतले. तेलाचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक मोठा कांदा त्याच्या मोठ्या फोडी करून घेतले ते, याचं आपल्याला वाटण करायचे, त्यामुळे कांदा जास्त बारीक कापायची गरज नाही. तीन ते चार मिनिट कांदा थोडा लालसर होईपर्यंत बारीक आचेवर हा कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. तर वाटण्यासाठी लागणारा कांदा आपला परफेक्ट असा भाजून झाला आहे. आता याचं आपल्याला वाटणच करायचं आहे, म्हणून मी हे डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यात काढून घेते आणि आपल्याला पूर्णपणे कांदा थंड करून घ्यायचा आहे. कांदा थंड झाल्यानंतर त्यामध्ये वाटणासाठी लागणारं बाकीचं साहित्य घालून घेऊया.
इथे मी एक टोमॅटो बारीक कापून घेतला आहे. टोमॅटो हा आपण भाजला नाही, त्यामुळे कच्चाच टोमॅटो वापरायचा आहे. एक छोटा अद्रकचा तुकडा, दहा ते बारा लसणीच्या कांड्या आणि थोडीशी कोथिंबीर. स्वच्छ धुवून आपल्याला हे वाटण बारीक करून घ्यायचं आहे. अगदी गरज पडल्यास एक ते दोन चमचे पाणी टाकून हे वाटण तुम्ही बारीक करू शकता. आता आपली कारलीसुद्धा पंधरा वीस मिनटं मिठाच्या पाण्यात भिजली आहेत. याचा कडूपणा पूर्णपणे या पाण्यात उतरला आहे. आता मी काय करणार, हे पूर्ण पाणी काढून घेणार आणि यामध्ये दुसरं पाणी घालून कारली पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार. तर इथे भाजीसाठी लागणारी कारली तयार आहेत. कढईत दोन चमचे तेल गरम होण्यासाठी ठेवले. तेल चांगलं गरम झालं की आपल्याला ही एक एक करत सगळी कारली कढईत ठेवायची. गॅस एकदम मध्यम ठेवायचा आणि कारली आपल्याला सतत हलवत एक पन्नास टक्के शिजवून घ्यायची. याने काय होईल, कारल्याची चवसुद्धा चांगली येईल आणि कारल्याचा कडूपणा कमी होण्यास मदत होते. तर इथे चार ते पाच मिनिट ही कारली मी परतून घेतली आहेत. यावर असे थोडे सफेद मार्क्स येतात ना, मग समजायचं कारली आपली पन्नास टक्के म्हणजे अर्ध्या प्रमाणात कारली शिजली गेली आहेत. आपल्याला पूर्ण ही कारली शिजवायची नाही. कारली आपली फ्राय करून झाली. आता कारली एका प्लेटमध्ये काढून घेतली आणि त्याच कढईमध्ये भाजीला फोडणी द्यायची, त्यामुळे मी त्यामध्ये एक चमचा तेल ॲड केलं आहे. तेल गरम झालं की पाव चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडली की जिरे आणि हिंग. आता मी इथे घालतीये बेसन. बेसन घालण्याचं कारण म्हणजे इथे आपण ग्रेव्ही करतोय, ग्रेव्हीला छान दाटसरपणा यावा म्हणून मी काय करते, तेलात एक चमचा बेसन घालायचं आणि याला मिनिटभरासाठी परतून घेऊया. बेसनामुळे कारल्याला चवसुद्धा छान ला येणार आणि ग्रेव्हीला दाटसरपणासुद्धा येतो. बेसन यामध्ये चांगलं भाजलं गेले, कच्चेपणा निघून गेला की हे तयार केलेलं वाटण घालायचं. वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. वाटण एक पाच ते सहा मिनिट मी परतून घेतलं आहे, कारण त्यामध्ये आपण कच्च्या टोमॅटोचा वापर केला होता. आता यामध्ये तुमच्या चवीनुसार कमी जास्त लाल तिखट, धने पावडर आणि हळद घालून हे पुन्हा एकदा आपल्याला मिक्स करायचे. यात घालूया थोडंसं पाणी, साधारण दोन चमचे किंवा पाव वाटी, आणि याला परत चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. पाणी घातल्यामुळे काय होतं, मसाले करपत नाही, चांगले शिजले जातात आणि याला तेलसुद्धा चांगलं सुटलं जातं. शिवाय ग्रेव्हीला रंगसुद्धा चांगला येतो. आता दोन मिनिट परतल्यानंतर टोमॅटो आपण कच्चा घातलाय, त्याचा जरासुद्धा आंबटपणा लागू नये म्हणून या झाकण ठेवून तीन ते चार मिनिटाची वाफ काढून घेऊया. तर इथे मी तीन ते चार मिनिट वाफ काढून घेतली. ग्रेव्ही छान शिजली गेली आहे. मिक्स करूया आणि यामध्ये घालूया फ्राय केलेली कारली.
आता कारली यामध्ये मिक्स करायची आहेत. हलक्या हाताने मिक्स करा, कारण कारली आधी शिजलेली आहेत ना, त्यामुळे ती थोडीशी तुटू शकतात. आपण कारल्याला चिरा देऊन घेतल्या होत्या, त्यामुळे आपल्याला कारल्यामध्ये मसाला भरायची गरज पडत नाही. मसाल्यामध्ये कारलं टाकलं आणि एक दीड मिनिट मिक्स केलं तरी मसाला हा कारल्याला लगेच लागला जातो. आता हे मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला उकळीचं गरम पाणी टाकायचं आहे. तुम्हाला भाजी किती दाटसर हवी त्यानुसार पाणी कमी जास्त करू शकता. कारलं भिजत ठेवलं होतं, त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकलं होतं, त्यामुळे यामध्ये भाजीच्या ग्रेव्हीनुसारच भाजीमध्ये मीठ टाकायचं आणि भाजीला उकळी आली की त्यावर झाकण ठेवायचं आणि भाजी एक चार ते पाच मिनिट मध्यम आचेवर शिजवून द्यायची. आपण पहिल्यांदा कारलं फ्राय केलं होतं पन्नास टक्के, त्यामुळे आता जास्त वेळ भाजी शिजण्यासाठी लागत नाही. फक्त एक चार ते पाच मिनिट मध्यम आचेवरच भाजी शिजवून घ्यायची. एक दोन मिनिटांनी हे कारलं मी परत एकदा चांगलं मिक्स केलं. आता पाच मिनिट झाली आहेत तर आपलं कारलं हे परफेक्ट असं शिजलं गेलं आहे. म्हणजेच एक पाच ते सहा मिनिटामध्ये फक्त मध्ये एक दोन दोन मिनिटांनी आपल्याला झाकण काढून हे मिक्स करायचं, म्हणजे कारलं आपलं खाली लागणार नाही. संपूर्ण कारली ही परफेक्ट अशी शिजली जाते. जर तुम्हाला यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा असेल तर तुम्ही या स्टेपला तुम्ही घालू शकता. दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा, मिक्स करायचा आणि फक्त दोन ते तीन मिनिट गॅस चालू ठेवायचा. झाकण ठेवायचं नाही, त्यामुळे झाकण न ठेवल्यामुळे शेंगदाण्याच्या कूटला क्रिस्पीपणा तसाच राहतो. तर अशा पद्धतीने इथे चमचमीत अशी भरली कारली बनवून तयार झाली आहेत. कारली फक्त कापून घ्यायची, मसाला ॲटोमॅटिक कारल्यामध्ये भरला जातो, त्यामुळे वेगळं असं भरत बसण्याची गरज पडत नाही. भाकरी असेल, पोळी किंवा चपाती यासोबत ही भाजी खूप मस्त लागते. जर तुम्हाला यामध्ये गूळ किंवा साखर घालायची असेल तर मसाला परतून झाला की कारली घालायच्या अगोदर ते त्यामध्ये मिक्स करायचं, म्हणजेच यामुळे ते कारल्यामध्ये भाजी शिजताना मुरलं जातं आणि भाजीचा कडूपणा कमी होण्यास मदत होते. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ही रेसिपी म्हणजेच भरल्या कारल्याची भाजी नक्की करून बघा. आपण प्रत्येक वेळेस भरल्या कारल्याची भाजी करताना शेंगदाण्याचा कूट घालतो, त्यापेक्षा काहीतरी वेगळं खायचं असेल तर ही रेसिपी एकदा करा. कळणारही नाही की यामध्ये कारली वापरली आहेत, फक्त दिसतंय म्हणून ते कारलं, पण चवीला अजिबात कडू लागणार नाही. करून बघा, कमेंट्समध्ये सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.